कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही सर्वांनी पेपरमध्ये बातमी वाचलीच असेल. आतंकवाद्यांनी काश्मीरमधल्या पुलगावमध्ये निरपराध लोकांची हत्या केली. सव्वीस लोकांना त्यांनी मारलं. कारण काय? तर ते भारतीय होते. त्यांनी इस्लाम धर्म नव्हता स्वीकारला, त्यांना कलमा नव्हता म्हणता येत. ही काही आजची गोष्ट नाही आहे, अनेक काळापासून हे चाललेलं आहे. औरंगजेबनी संभाजीराजांनाही इस्लाम धर्म स्वीकारावा सांगितलं, पण त्यांनी विरोध केल्यावर त्याचा अतोनात छळ केला. त्यांच्या अंगाचे सालपटं काढून टाकले, डोळे फोडले, हत्तीच्या पायाखाली त्यांना तुडवलं, त्यांचं डोकं कापलं आणि ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीसारखं त्यांनी त्या एका टोकदार काठीवर ते शिर त्यांचं लावून सगळ्यांवर दहशत बसावी म्हणून फिरवलं ते पूर्ण राज्यभर. माझ्या म्हणजे बोलणं होत नाही आहे, इतकं वाईट वाटतं आहे, घसा आवळून आला आहे माझा. काश्मीरच्या पंडितांनाही त्यांनी धर्मपरिवर्तन करायला सांगितलं. तेव्हा त्यांनी म्हटलं की जर का गुरु तेग बहादूर धर्मपरिवर्तन करतील तर आम्ही करायला तयार आहोत. कोण होते हे तेग बहादूर माहिती आहे तुम्हाला? हे होते शिखांचे नववे गुरु. लहानपणापासूनच ते खूप शूरवीर होते. आधी त्यांचं नाव त्यागमल होतं. वयाच्या चौदाव्या वर्षी आपल्या वडिलांसोबत त्यांनी मोगलांविरुद्ध युद्धात भाग घेतला होता. त्यांच्या वीरतेमुळे त्यांच्या वडिलांनी त्यांचं नाव तेग बहादूर ठेवलं. तेग बहादूर म्हणजे तलवार बहादूर. प्रयाग, बनारस, आसाम अनेक ठिकाणी ते फिरले. अनेक ठिकाणी त्यांनी धर्मशाळा, विहिरी निर्माण केल्या. लोकांना अंधविश्वासापासून रोखलं. आणि जेव्हा औरंगजेब त्यांना म्हणायला गेले की तुम्ही धर्मपरिवर्तन करा म्हणजे काश्मीरचे पंडितही करतील, तर त्यांनी साफ नकार दिला. औरंगजेबाने यांचा पण आतोनात छळ केला. त्यांच्या समोर त्यांच्या शिष्यांची, तीन शिष्यांची हत्या त्यांच्या समोर केली की त्यांना दहशत बसावी, ते घाबरावे, पण तरी ते घाबरले नाही. आणि त्यानंतर औरंगजेबाने चांदनी चौक नावाची एक जागा आहे दिल्लीमध्ये, तिथे त्यांचं डोकं कापलं. याच जागेवर आज एक गुरुद्वारा आहे ज्याचं नाव गुरुद्वारा शीशगंज साहेब असं आहे. मुलांनो, आपल्या धर्माचं, आपल्या संस्कृतीचं, आपल्या देशाचं रक्षण करणं आपला धर्म आहे.
आपल्याला या सर्व वीरांचे बलिदान विसरायचे नाही आहे. आता आपल्यालाही विचार करायचा आहे की यासाठी आपण काय करू शकतो, आपल्या हातात काय आहे, अशी कोणती गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपण हा दहशतवाद रोखू शकू. तुम्ही स्वतःला लहान समजू नका. लहान मुलांमध्ये खूप ताकद असते. समर्थ रामदास स्वामींनी बलोपासना सांगितली आहे. त्यांना सा त्यांनी सांगितल्याप्रमाणे रोज सूर्यनमस्कार घाला, स्वतःचं शरीर बलदंड बनवा आणि देशाचं रक्षण करण्याचा प्रयत्न करा. प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण भगवान जेव्हा त्यांनी राक्षसांचा वध केला तेव्हा ते पण काही फारसे मोठे नव्हते. कालिया नागावर जेव्हा ते कृष्ण चढले तेव्हा तर तुम्हाला माहितीच आहे, लहानच होते ते, बॉल खेळत होते, त्यांचा बॉल पडला नदीत. कालिया नागाच्या डोक्यावर चढून कृष्णाने कसं त्याचा वध केला हा फोटो तर सगळ्यांनी तुम्ही पाहिलाच आहे ना. इंग्रजांबरोबरच्या स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा काही लहान लहान मुलांनी वानरसेना तयार केली होती आणि या आपल्या स्वातंत्र्यवीरांची मदत त्यांनी केली, गुप्त संदेश एकमेकाला पोहोचवले. मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही या देशाचे समर्थ नागरिक बनाल, आपल्या देशाचं रक्षण अवश्य कराल. पुन्हा भेटू आपण अशाच एका देशभक्त पन्ना धाय हिच्याविषयी जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत बाय.